आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Nagpur जिल्ह्यातील सावनेर कळमेश्वर तालुक्यात शुक्रवार 26 सप्टेंबरला सायंकाळी 4 ते 5 वाजता या सुमारास ग्रामीण भागात विजांच्या कडकडाट, सुसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाच्या तडाख्याने शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कळमेश्वर तालुक्यात मोहपा, तेलगाव, तेलकामठी, तिरंगी, तेष्टी, सोनोली, देवबर्डी, नांदीखेडा, मांडवी, पिलकापार, खुमारी तर सावनेर तालुक्यात केळवद, नांदा, खुर्सापार, तेलंगखेडी, छत्रापूर, जोगा, माळेगाव, उमरी, बागेमायरी, खापा, हेटी, सालई, पंढरी, जलालखेडा, बिडगाव, रायबासा, रामपुरी या गावांना सर्वाधिक फटका बसला आहे. विजांच्या तांडव व वादळासह झालेल्या धुवाधार पावसाने शेतशिवाराची धुळदाण केली आहे. हातातोंडाशी आलेला कापूस, सोयाबीन, भाजीपाला पिकांसह संत्रा, मोसंबीच्या बागांना जमीनदोस्त केले. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले आहे. सुसाट वाऱ्यासह झालेल्या पावसाने शेतातील पिके कोलमडून पडली. मुसळधार पावसाने हाहाकार माजवला. सावनेर तालुक्यात केळवद सर्कलमधील विविध गावांना चांगला तडाखा बसल्याने पिके जमीनदोस्त झाल्याचे चित्र दिसून येत आहे. हातात आलेला संत्रा, मोसंबी पीक पूर्णतः गळून पडले तर बहाराची मोठ्या प्रमाणात गळती झाली. या भागातील मुख्य पीक असलेल्या कापसाचे तब्बल 75% झाडे कोलमडली. कापसाची फुले व पाती जमिनीवर गळून मातीत मिसळली. काही शेतकऱ्यांचे गोठे शेतात असल्याने टीन पत्रे उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. विजांच्याही परिसरात वीज पुरवठा खंडित झाला होता. या परिसरात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याने सोयाबीन, कापूस, संत्रा व मोसंबी पिकांच्या नुकसानाची सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. सावनेर कळमेश्वर विधानसभेचे आमदार आशिष देशमुख यांनी या बाबीची दखल घेऊन शनिवारला नुकसानग्रस्त भागाचा दौरा केला. यावेळी भाजपचे राजीव पोद्दार, नागपूर जिल्हा काटोल ग्रामीणचे अध्यक्ष मनोहर कुंभारे, खापा केळवद मंडळ अध्यक्ष दिगंबर सुरतकर तसेच शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.